दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या वतीनं जागतिक कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक चोवीस जानेवारी रोजी जागतिक कृषी महोत्सवाचा उद्घाटन सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी सर्वात प्रथम गंगा गोदावरी तीरावर गोदावरीचं पूजन करून यात कृषी दिंडीला सुरुवात झाली. लेझिम, पारंपरिक वाद्य, आदिवासी नृत्य तसेच टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या अठरा विभागाचे फलक हातात घेऊन सेवेकरी महिला बांधवांनी या दिंडी सोहळ्याला हजेरी लावली. डोंगरे वसतिगृह मैदान येथे या दिंडी पालखी मिरवणुकीची सांगता होऊन अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरीचे परमपूज्य आदरणीय गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, महाराष्ट्राचा सर्वात लोकप्रिय मनोरंजनात्मक कार्यक्रम चला हवा येऊद्याचे मुख्य डॉक्टर निलेश साबळे, दादासाहेब मोरे, आबासाहेब मोरे, पंढरीनाथ थोरे त्याचबरोबर आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कृषी महोत्सवाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
याकरता या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. खरं तर हे प्रदर्शन मला वाटतं तेरावं वर्ष आहे. तेरा वर्षापासून सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. जवळपास चारशेच्या पर्यंत स्टॉल इथे असतात आणि अनेक नवीन नवीन उद्योग करणारे जे नवउद्योजक आहेत त्यांना एक प्रेरणा इथून मिळते. लाखो शेतकऱ्यांनी आज इथे भेट देऊन या प्रदर्शनाचा लाभ घेऊन त्यांनी स्वतः खूप मोठी प्रगती केलेली असे अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. त्याचबरोबर वेगवेगळी व्याख्यानं असतील ज्याच्यातनं माहिती त्यांना नवीन युवकांनाही मिळेल आणि प्रदर्शन, त्याचबरोबर प्रक्रिया उद्योग अशा अनेक विषय घेऊन या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं.
श्री स्वामी समर्थ. सन्माननीय आदरणीय गुरु माऊलींना प्रणाम करून मी माझे दोन शब्द सुरू करतोय. खरं तर मी पण एक छोटासा स्वामी भक्त आहे, माझी संपूर्ण फॅमिलीच आहे. आजचा विषय खरं तर खूप वेगळा आहे. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना वंदन करून मी माझ्या या छोट्याशा मनोगताला सुरुवात करतो. खरं तर माझं भाग्य आहे आज की या मंचावरती मला या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या बरोबरीनं बसता आलं. खरं तर मला गुरुमाऊलींना भेटण्याची खूप इच्छा होती, खरं तर मनापासून इच्छा होती.
मला वाटायचं कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी ती छोटीशी भेट व्हायला पाहिजे. पण मला वाटतं की तो त्यांचा आशीर्वाद होता की अशा कार्यक्रमात थेट त्यांनी त्यांच्या शेजारी बसण्याची मला ती संधी दिली. तो आशीर्वाद त्यांनी दिला असं मला वाटतं, स्वामींनी दिला तो आशीर्वाद. आज खरं तर सगळे शेतकरी बांधव इथं उपस्थित आहेत, युवा शेतकरी बांधव उपस्थित आहेत, त्या सगळ्यांना या जागतिक कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं, महोत्सवाच्या निमित्तानं मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी सुद्धा एका शेतकरी कुटुंबातून आलोय. अर्थात प्रत्येक जण हा शेतकरी कुटुंबातूनच आलेला असतो आणि त्याला त्याची जाण असली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे आजही जेव्हा गावाकडे जाणं होतं, शेतीकडे जाणं होतं, त्यावेळेला वाटतं की आपण किती श्रीमंत आहोत ते शेतीमुळे कळतं. खरं तर आपल्याकडे किती चांगला फ्लॅट आहे, किती लोक आपल्याला ओळखतात, यापेक्षा गावाकडच्या माणसांची माया आणि त्या शेतकऱ्याची माया खरं तर खुणावत असते आणि त्यासाठी ते परत परत जाणं होतं. मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगणार आहे.
आजच्या ह्या जागतिक कृषी मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या आज्ञेने गेले तेरा वर्ष सातत्यपूर्णाने आम्हा सर्व स्वामी भक्तांना सेवा करण्याची संधी भेटते, ते आपल्या सर्वांचेच आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले यशवंतराव चव्हाण प्रतिष् युनिव्हर्सिटीचे सन्मान्य कुलगुरू संजीवजी सोनवणे साहेब, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या विधिमंडळातील माझ्या थोरल्या भगिनी सीमाताई हिरे, त्याचबरोबर विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय सुधीर तांबे साहेब, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले मोहनजी वाघ साहेब, त्याचबरोबर आताच ज्यांचं या ठिकाणी आगमन झालं ते आपल्या सर्वांनाच आठवड्यातनं तीन दिवस सातत्यपूर्ण हसवणारे निलेशजी साबळे, त्याचबरोबर आपल्या सर्वांचेच आदरणीय चंद्रकांत दादा, सन्मान्य आबासाहेब, अजयजी बोरस्ते साहेब, पंढरीनाथजी थोरे, भूषणजी तळेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व गुरुबंधू गुरुभगिनी, समोर असलेल्या माझ्या सर्व गुरुबंधू गुरुभगिनी, पत्रकार मित्र, खरं तर आज मी आमदार म्हणून नाही तर आपल्या सर्वांचा गुरुबंधू गुरु भाऊ म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदा तटकरे कुटुंबीय, माझी आजी, माझे वडील परमपूज्य मोरेदादांच्या चरणी आले आणि तेव्हापासून आज जवळपास माऊली आपल्या आशीर्वादामुळे चाळीस वर्ष म्हणजे चार तप आम्हाला आपली सेवा करण्याची संधी स्वामींनी आम्हाला दिली. खरं तर आम्ही तटकरे कुटुंबीय भाग्यवान समजतो.
या कृषी महोत्सवादरम्यान उभारण्यात आलेल्या शेतीविषयक विविध वस्तूंच्या स्टॉलला आलेल्या मान्यवरांनी भेटी दिल्या. अतिशय दिमाखदार उत्साहपूर्ण वातावरणात दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या वतीनं जागतिक कृषी महोत्सवाची सुरुवात झाली. चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या कृषी महोत्सवाला शेतकरी तसेच नाशिक जिल्ह्यातील नागरिकांनी भेट देण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह अंकिता मोरे, नाशिक.